युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आताच MPSC गट काचा लिपिक आणि टंकलेखकाचा पेपर झालेला आहे. बहुचर्चित असा हा पेपर आहे आणि पूर्व परीक्षेला महाराष्ट्रभरातून जवळपास 97,000 विद्यार्थी क्वालिफाय झाले होते आणि आता मेन्सचा सेकंड पेपर देऊन विद्यार्थी बाहेर परीक्षा हॉलच्या बाहेर आलेले आहेत. HV Desai सेंटरवरती आपण आहोत. नमस्कार, काय नाव तुझं?
माझं शुभम भेंडारकर.
शुभम, कसा होता पेपर? पेपर 2?
पेपर 2 थोडा लेंदी होता. मॅथ्सचे क्वेश्चन्स थोडेसे डिफिकल्ट होते.
मेन्सला पहिल्यांदाच मॅथ्स आलं होतं, तर कसं वाटत होतं?
मेन्सला अच्छा, हे दुसरं एक्झाम आहे तशी.
हो,
पहिल्यांदा नाही, पण हे ठीक आहे.
म्हणजे वेळ पुरला?
नाही, ऍक्च्युली नाही. वेळ वेळ मी जवळपास 90च्या जवळपास अटेम्प्ट केले.
किती अटेम्प्ट केला तू?
माझा मॅथ्स बऱ्यापैकी आहे तो.
90 मॅथ बऱ्यापैकी आहे तर 90 अटेम्प्ट केला.
हा.
पण आता इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र याचे प्रश्न कसे होते?
इतिहास तर सोपा होता. इतिहास आणि भूगोल सोपा होता. अर्थशास्त्र डिफिकल्ट गेला मला.
अर्थशास्त्रात मग काय त्यांनी आकडेवारी विचारली होती का?
नाही, ऍक्च्युली नाही. अर्थशास्त्रात कन्सेप्टच विचारले होते, पण एवढ्या लवकर लवकर एवढी घाई असते पेपर सोडवायला की तेवढा टाइम नाही मिळत.
कन्सेप्ट. बरं बरं. आणि मग आता मला सांगा की चालू घडामोडी या ज्या होत्या ह्या कधीपर्यंत विचारल्या होत्या?
मी अभ्यास नव्हता करून आलो, तर मला काही तेवढं माहिती नाही.
बरं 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 ठीक आहे.
करंट अफेअर्स मी तेवढा अभ्यास नव्हता करून आलो.
Wish all the best. नमस्कार मित्र, काय नाव तुझं?
माझं नाव जायकर वैभव.
कसा होता पेपर?
मॉडरेट लेवलचा होता पेपर.
तुझा अटेम्प्ट किती होता?
माझा अटेम्प्ट 80च्या आसपास.
80च्या आसपास तू अटेम्प्ट केलेला आहे.
हो.
आणि यामध्ये ॲक्युरेसी लेवल तू कशी मेंटेन केलेली आहे?
ॲक्युरसी बऱ्यापैकी आहे ॲक्युरसी.
ॲक्युरेसी बऱ्यापैकी आहे. आता यामध्ये तुला डिफिकल्ट काय वाटलं आजच्या पेपर 2 मध्ये गटकच्या?
इकॉनॉमिक्स थोडंसं डिफिकल्ट होतं, बाकी पेपर मॉडरेट होता.
बाकी पेपर मॉडरेट होता. बरं. आणि त्यामध्ये आता इतिहासाचे कोणते प्रश्न विचारले होते साधारणतः?
महाराष्ट्राच्या इतिहासावरतीच प्रश्न होते शक्यतो, फक्त डीप लेवल होती थोडी.
महाराष्ट्राचे इतिहास होते. समाज सुधारक कोणते विचारले होते?
तर्खडकर,
तर्खडकर, जांभेकर, ओके.
जांभेकर होते.
आणि अजून शाहू फुले आंबेडकर असे ऑप्शनला होते.
ऑप्शनला होते ते.
बर. आणि जॉग्राफीमध्ये महाराष्ट्राच्या जॉग्राफीवरती काय प्रश्न होते?
हे विचारलं होतं नद्यांचा उगम स्थान,
हा,
अजून पश्चिम महाराष्ट्र.
बर बर. काय साधारण काय मेरिट लागेल, काय अंदाज आहे?
अंदाज तसा अंदाज नाही एवढा.
ठीक आहे. Wish all the best. NPD अकॅडमीकडून शुभेच्छा आहेत. नमस्कार मित्र, काय नाव तुझं?
राजेश गंगाराम मुंडे.
राजेश. कसा होता पेपर राजेश?
सर, पेपर थोडा लेंदी होता, म्हणजे रिजनिंग सोपं होता, पण स्टॅटिकचे नवीन पोर्शन असल्यामुळे वेळ रिजनिंग म्हणजे मॅथ्स रिजनिंगला नाही पुरला.
वेळ पुरला का?
बाकी
म्हणजे पूर्ण अटेम्प्ट करण्यासाठी वेळ पुरला नाही. वेळ न पुरण्याची समस्या ही आपल्याला कंबाईनच्या एक्झाम मध्ये कायमस्वरूपी बघायला मिळते, तर आजही तसंच झालेलं आहे. आणखीन या पेपरमध्ये जर आपण बोलायचं झालं, पेपर 1 बद्दल थोडं सांग, किती अटेम्प्ट केला पेपर 1 ला
पेपर 1 ला सर 90+ अटेम्प्ट आहे.
आणि त्यात ॲक्युरेसी आहे?
मराठी मध्ये मराठीला अपुरेसे आहे, इंग्लिशला काही आन्सर घेईपर्यंत काही.
आन्सर की आल्यानंतर सांगता येईल. आणि आता जीएस मध्ये किती अटेम्प्ट आहे?
जीएस मध्ये सर माझं रिजनिंग म्हणजे 10 गणित मला आले नाही तर 90 आहे माझा अटेम्प्ट.
बरं, 90 अटेम्प्ट केलेला आहे म्हणजे
म्हणजे 10 गणित म्हणजे आले नाहीत म्हणजे मी ते सोडू शकलो नाही.
बर,
तर बाकी मग अटेम्प्ट म्हणलं तर 87 अटेम्प्ट होईल माझा.
87-88 अटेम्प्ट केलेला आहे. आता यामध्ये तुला डिफिकल्टी कोणत्या सब्जेक्टच्या बाबतीमध्ये वाटली?
डिफिकल्टी सर, डिफिकल्टी थोडी याच्यामध्ये होती, म्हणजे रिमोट सेन्सिंग आणि कम्प्युटर हे टोटली कंबाईनच्या मुलांना नवीन आहे ना, सोपे होते.
हा पार्ट पहिल्यांदाच मेन्स मध्ये आला होता, त्यामुळं आपल्याला ते डिफिकल्टी लेवल थोडीशी हार्ड वाटत होती.
हा नाही, सोपे होते त्याचे क्वेश्चन, पण नवीन पोर्शन असल्यामुळे थोडं हे वाटत होतं बाकी.
बर, थोडी तयारी त्यात कमी पडली.
हा, थोडी त्यात म्हणजे पोर्शन वाचायला टाइम.
अच्छा, चालेल चालेल. आता जागा चांगल्या आहेत आणि पेपर 1 ची काठिण्य पातळी, पेपर 2 ची काठिण्य पातळी याच्या आधारे मेरिट बद्दल काय वाटतंय?
सर, आता या अगोदर जर बघितलं तर 1000 जागा होत्या, त्यांचं मेरिट 117 समथिंग असं होतं.
हो हो हो, 117 वगैरे
तर यावेळेस अबोव्ह 100 जर स्कोर असेल तर सेफ राहील असं मला
अबोव्ह 100 दोन्ही पेपरचा मिळून जर असेल तर सेफ राहू शकतो असं तुम्हाला वाटतंय.
म्हणजे क्वेश्चन.
ठीक आहे, चालेल. अजून काही विद्यार्थी मित्र बाहेर येत आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार सर, कसा गेला पेपर?
नमस्कार. पहिला पेपर मस्त होता, सेकंड जरासं टफ होता.
हा, सेकंडची डिफिकल्टी लेवल थोडीशी हार्ड वाटली का तुम्हाला?
हार्ड होता.
काय हार्ड होतं त्याच्यामध्ये? सब्जेक्ट वाईज बोललो तर आपण
इकॉनॉमिक्स.
इकॉनॉमिक्स हार्ड होतं. बरं, इकॉनॉमिक्स बद्दल का सगळे असं जर म्हणतात की इकॉनॉमिक्स हार्ड होतं?
इकॉनॉमिक्स करंट लेवल असतं ना, त्यामुळे जरासं थोडं अवघड होतं.
करंट लेवलने जास्त विचारलं होतं.
हो.
चालू घडामोडी कधीच्या विचारल्या होत्या?
सध्या ह्या सध्याच्या 4-5 महिन्याच्या.
4-5 महिन्याच्या चालू घडामोडी.
हा, चालूच्या नाही, मागच्या 4 महिन्याच्या.
आणि कोणता रिसोर्स जो आहे तो आपल्याला चालू घडामोडीच्या साठी चांगला वाटला किंवा त्याचा फायदा आज झाला?
म्हणजे का आलं नाही.
आपण जे वाचले आणि ते आज आपल्याला तिथं आज पेपरमध्ये त्याच्यामुळे उत्तर सोडवता आली चालू घडामोडीच्या बाबतीमध्ये, पुस्तक किंवा वर्तमानपत्र,
हो, म्हणजे कोणतं पुस्तक? पुस्तक म्हणता का? हा, लोकसत्ताच पत्र.
लोकसत्तेचा रेफरन्स चांगल्या पद्धतीने तुम्हाला लागला.
हो, एक Number.
बाकी wish you all the best. Infinity Academy खूप खूप शुभेच्छा आहेत. आणखी काही विद्यार्थी मित्र या गट चा पेपर देऊन बाहेर येत आहेत आणि विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. आणि यामध्ये आपल्याला असं लक्षात येतंय की आत्ताचा पेपर 2 चा जो पेपर जीएसचा झाला आहे, हा पेपर 2 चा जो पेपर झालेला आहे तो त्याची डिफिकल्टी लेवल, त्यातल्या इकॉनॉमिक्स या विषयाची डिफिकल्टी लेवल ही थोडी हार्ड होती. नमस्कार. आणि आत्ताच गट क चा मुख्यचा पेपर 2 हा सुटलेला आहे. महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी या पेपरला अपेअर झालेले होते, त्यापैकी तुम्ही लोक आहात. तर सर्वप्रथम तुमचं नाव मला सांगा.
नवनाथ तांदळे.
नवनाथ, आत्ताचा पेपर कसा होता? पेपर 2
पेपर 2 जरा टफच होता सर.
आणि पेपर 1?
पेपर 1 इंग्लिश थोडं टफ होतं, मराठी ठीक होतं.
इंग्लिश थोडस टफ होतं, मराठी ठीक होतं.
हा.
बरं, आणि पेपर 2 मध्ये काय सब्जेक्ट वाईज बोलायचं झालं तर?
मॅथ रिजनिंग 22,
GS मध्ये इकॉनॉमिक्स 10, भूगोल 10, पॉलिटी 15ला होतं.
हा हा काठिण्य पातळी कशी?
काठिण्य पातळी इकॉनॉमिक्स यावेळी जरा हार्ड होती.
इकॉनॉमिक्सची थोडी हार्ड होती. ठीक आहे. तुमचं नाव काय?
रमेश चव्हाण.
रमेश, कसा होता पेपर?
हा सर, मस्त होता पेपर, म्हणजे थोडा ब्रॉड होता.
बर.
हा, अभ्यास.
इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला तुम्ही बघत असाल, त्याचा काय बेनिफिट तुम्हाला याच्यामध्ये?
हो सर, होते ना, आपली क्लासेस वगैरे चालतात, 3-3 तासाचे रिव्हिजन बॅचेस.
3 तासाचे जरी रिव्हिजन घेतलेत आपण, त्याचा बेनिफिट विद्यार्थी मित्रांना नक्की होतोय. खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला सगळ्यांना.
फास्ट रिव्हिजन चालतं आपली, त्याचा फायदा होतो मुलांना.
चालेल चालेल, येस, नक्की घेत राहू. आमच्या शुभेच्छा तुमच्या.
मुलांच्या पाठीशी राहिला तर फायदा होईल.
Wish all the best आणि thank you. तुमचं हे जे बोल आहे ते आम्हाला नक्की मोटिवेट करतायत, आम्ही नक्की करत राहू. काय नाव तुमचं?
आशिष प्रभाकर नखाते.
आशिष, कसा होता पेपर?
पेपर सोपा होता. पहिला जो पेपर होता त्याच्यामध्ये मराठी सोपं होता. त्यांनी म्हणल्याप्रमाणे इंग्लिश थोडंफार मॉडरेट होतं. आणि हा पेपर म्हणायचं झालं तर मॅथ रिझनिंग मॉडरेट होतं आणि पेपर लेंदी होता. पेपर रीड करा, क्वेश्चन रीड करायला खूप वेळ लागत होता, पण प्रश्न सोपा होता.
अटेम्प्ट किती झाला तुमचा?
माझा अटेम्प्ट I think 92 केला मी.
92. अटेम्प्टच 90च्या पुढेच आपल्याला बघायला मिळतोय, पण ॲक्युरसी आहे का त्याच्यामध्ये?
हा, ॲक्युरसी आहे. प्रश्न थोडेसे किचकट होते, प्रश्न टॅकल करायला थोडा वेळ लागत होता, पण पुस्तक सिलेबस मधून आले क्वेश्चन सिलेबस मधलेच होते असं म्हणता येईल.
टू the सिलेबस क्वेश्चन होते.
हा, टू the syllabus question होते, फक्त टॅकल करणं थोडं अवघड होतं.
थोडं लॉजिकली आपल्याला त्याच्या लॉजिकली ऍप्लिकेशन.
लॉजिकली अप्लाय करायचं होतं, बरोबर आहे.
पण हा गट क चा आणि लिपिक टंकलेखकचा पेपर होता, त्या मानानं मग ही काठिण्य पातळी थोडी जास्त नाही वाटत का?
पेपर 2 ची I think थोडी वाटते.
कारण मोठ्या संख्येने विद्यार्थी अपेअर झालेले होते, त्यामुळे असं झालंय का?
हो, हा, कदाचित तेच रिझन असू शकतं. विद्यार्थी संख्या भरपूर आहे, 82,000 मुलं आहेत, त्यामुळे काठिण्य पातळी पेपर 2 ची ठेवली असू शकते.
ठेवली असू शकते असं आहे. बरं, आता पेपर 2 मध्ये सर्वसाधारणपणे 92 अटेम्प्ट केलाय, तर स्कोअर किती अपेक्षित करताय तुम्ही?
70 वगैरे स्कोर अपेक्षित आहे.
70. आणि पेपर 1 ला
पेपर वन तसा तर पेपर 1 मे बी 60-70च्या मध्ये दोन्ही पेपर.
60-70च्या मध्ये. आणि मेरिट जे आहे मग त्या आपल्याला सर्वसाधारणपणे 7,000 जागा आहेत, तर काय सांगता येईल, काय प्रेडिक्ट करता येईल?
हो,
अवघड आहे तसं.
प्रेडिक्ट करणं अवघड आहे, कारण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी पेपर द्यायले, मेन्सला क्वालिफाय एवढ्या मोठ्या प्रमाणात झाले, त्यामुळे आपण प्रिडिक्ट नाही करू शकत आताच.
हो हो, बर बर बर. आणखीन आगामी काळामध्ये आता ज्या परीक्षा होतील त्यासाठी तुम्ही काय सांगाल विद्यार्थी मित्रांनो?
बस to the point syllabus read करा, अभ्यास करा, होऊन जातं.
ठीक आहे, wish you all the best. Thank you. तर या होत्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया, आपण जाणून घेतल्या आणि या एक्झाम सेंटरच्या बाहेर आपण होतो आणि इथं आपल्याला असं लक्षात आलं की सर्वसाधारणपणे आत्ताचा जो मुख्यचा पेपर झालेला आहे, हा मुख्यचा पेपर पेपर 2 हा याची काठिण्य पातळी थोडीशी वाढवण्यात आली होती. यामध्ये विषयनिहाय बोलायचं झालं तर आपल्याला इकॉनॉमिक्स हा जो सब्जेक्ट आहे याची डिफिकल्टी लेवल इथं थोडीशी जास्त असलेली बघायला मिळाली आहे. आणि इन्फिनिटी अकॅडमी, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीनं जे इनिशिएटिव्ह रिव्हिजनचं घेतलं होतं त्याचा फायदा हा विद्यार्थी मित्रांना झाला, हे ऐकून आम्हाला सेंटरवरती खूप आनंद झाला. आता आपण लगेचच थोड्याच वेळात जे महाविश्लेषण करणार आहोत, पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही विषयाचं विश्लेषण लगेचच आपल्या 4:30 वाजता आपल्या चॅनलवरती आपण सुरू करतोय. Wish you all the best. Thank you so much.